तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात जरा लेट करते, कारण दुपार झाली बघा, तीन साडेतीन वाजले ना आता सुरुवात करते. कारण की काय आहे की त्याची तब्येत थोडीशी खराब होती, म्हणजे थोडंसं सर्दी आणि घसा जरा जास्त प्रमाणात दुखत होता. तसं रात्रीपासूनच टॅबलेट वगैरे घेतल्या होत्या, पण काही बरंच वाटलं नाही. परत पुन्हा दुसऱ्या प्रकारच्या गोळ्या आणल्या, परत दुसऱ्या घेतल्या आणि मग आता थोडंसं बरं वाटतंय. आणि काल जसं की दा आज ताईची आणि दाजींची ॲनिव्हर्सरी आहे, तर पता नाही कसं काय एका ताई रिलेटिव्हजच होत्या, तर त्यांनी कमेंट्स कमेंट केली व्हिडिओ खाली की हॅपी ॲनिव्हर्सरी ताई आणि दाजी. तर मग आजकाल तर आता सगळ्याच ताई आपल्या व्हिडिओ तर पाहतातच पाहतात, पण त्याचबरोबर कमेंटसुद्धा वाचतात. मग कमेंट वाचल्याच्या नंतर मग त्यात बाकीच्या ताईंनासुद्धा समजलं की आज ताईंची आणि दाजींची ॲनिव्हर्सरी म्हणून, तर सगळ्या ताईंनी कालपासूनच विश करतायत. तर तशाच पद्धतीने मग आज आता सकाळपासून थोडंसं लाईटच होतं, म्हणलं चला संध्याकाळचा सेलिब्रेशनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करता येईल मग म्हणून मग थोडा ती पण आराम करत होती आणि मी पण जरा आराम केला. म्हणलं चला मुलं वगैरे शाळेतून येऊसपर्यंत थोडं शांतता असती. एकदा मुलं दुपारी दुपारी शाळेतून आले की त्यांचे भांडणं वगैरे तिथून पुढं सुरुवातच होती मग आरडाओरडा. तर म्हणलं चला आज थोडंसं रिलॅक्स जरा एक दोन घंटे जरा आराम होईल, रेस्ट होईल. मग आता आत्ताच जस्ट बबलू भाऊनी आणि रोशनीने थोडासा केक कटिंगचा प्लॅन केलाय, तर ते पण तिकडं केलाय. तर चला म्हणलं दाजींना आणि ताईला त्यांना तर काहीच माहिती नव्हतं. बबलू भाऊ येऊन म्हणले की आपल्याला छोटंसं कटिंग करायचं, तर जसं की मी त्याला म्हणलं संध्याकाळी करता येईल, पण ते म्हणले नाही ते फोटो फ्रेमचा केक आहे त्याच्यामुळं मग तो खराब होऊन जाईल संध्याकाळी, तर बाकीचे दिवस तुमचे सगळे राहतीलच म्हणले, मग त्याच्यामुळं आताच करून घेऊ. तर चला आता तर चला केक कट करायला आणलाय. आणि लकीली आज दाजी पण घरी था थांबली होती म्हणून बरं झालं, नाही तर मग संध्याकाळीच करावा लागला असता. तर बबलू भाऊनी ना रोशनीनी केक आणलेला आहे आणि आपल्या स्टुडिओमध्येच त्यांनी त्यांना वाटलं खाली तिकडं कसं नाही का, त्याच्यामुळे त्यांनी इकडंच सगळी व्यवस्था केली.
अर्जुन कुठे गेलं?
आणि त्यांना म्हणलं होतं आपण संध्याकाळी कापू, पण ते म्हणले नाही आता हा फोटो फ्रेमचा केक आहे, याला जास्त वेळ ठेवता येत नाही, दोन तीन तासाच्या आतमध्ये हा खराब होतो, मिक्स होतो. त्याच्यामुळे पहा केक सुंदर केला एकदम मस्त आहे अगदी. बोलो रे मम्मीला आणि पप्पाला, चल.
ए मी फोटो
हे लावायचं का हे?
हा
ती एक बॅनर कुठे गेला काय ना?
आय, तुला गिफ्ट चांगलं चांगलं चांगलं.
आईला गिफ्ट आहे, सरप्राईज आहे. आता सुरुवातच झाली दुपारपासून केक कट व्हायची, आता संध्याकाळपर्यंत पता नाही किती कट कट होते दाजी केक.
अरे वा, छान आहे फोटो तर नाही.
बर, प्रिंट करून घेतला ना, शुगर प्रिंट है ना. Thank you, thank you दोघांना पण.
Thank you. छान आहे केक.
छान आहे केक, खूप सुंदर आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला फोटो पाहिजे होता का?
हा
हा, स्वातीला मागत होते.
हम्म.
हा मला मागवत होती ते सकाळी, मी म्हणलं स्टेटस वगैरे ठेवायला पाहिजे असं त्यांना नाही काय.
सगळ्यांनी फोटो आज स्टेटसला ठेवलाय सगळ्यांनी, हाच फोटो येतो.
एकच फोटो सगळ्या सगळीकडे कॉपी झालाय आज.
<laughs>
तू पहिलेच खायला लागला हा?
पाच त्यांना करा मग घ्या करून.
कुठे जा, कॅन्डल आण जा.
ए, ध्रुव. बसा ना तुम्ही. कॅमेऱ्याची काय गरज नाही.
मी लावतो, मी लावतो. अरे
कॅमेऱ्याची काय गरज
तरी नाव पण बघ ना, ताई आणि शेठ <laughs> दोनचे हे आणलेत, मस्त आहे. ध्रुव तर मोकळाच खुश होतोय.
Happy
Happy birthday.
Happy birthday केलाय.
Happy anniversary.
Thank you thank you दोघांना पण हा. रोशनी आणि Bablu भाऊ, thank you so much for surprise cake.
Thank you. खूप छान केक आहे.
अरे तर अजून काय ते
हा.
मला आहे ना cream नका घालू, ती केक वरून काढा साईडला.
Dhruv
हम्म.
दे.
चांगली एवढं काय नाही.
उई.
थोडी थोडी.
केक पण छान आहे खूप.
Thank you. हा.
मला पण दे.
हम्म.
आईचं तोंड तोडलं.
कमून
काय
तोंडच तोडून घातलं.
ध्रुवाला येडा आहे बाबा तू.
ध्रुव
आता टेडीचं तोंड तोडीन.
ते म्हणलं आता तुमचं मुंह खाणार आहे मी, ते
आता टेडीचं तोंड.
चला, thank you. छान केक होता.
डेडीचं तुमचा तोडला.
मस्त वाटलं, मस्त. अयो.
ते फोटो केक आणले ते कापू वाटत नाही माहिती का?
हा.
ते पहा वाटतं, कापू नाही वाटत.
चला, ओके.
जे कर हे कर, पीस कट कर.
संध्याकाळी तिकडे करायचंय मला प्रोग्राम. तिथं बऱ्याच वेळा लेडीज.
हे पहा केक कटिंग झालंय आणि केक म्हणलं की आमचा ध्रुव तर मोकळाच खुश होतो. अॅनिव्हर्सरी असू, बर्थडे असू, काही पण असू. तर आज संध्याकाळचा प्लॅनिंग आम्ही असा केलाय की पावभाजीचा प्लॅनिंग केलाय. तर ती तीच तयारी आत्तापासून चालली, कारण दाजीच आत्ता अर्धा पाऊण तासापूर्वी आले सगळं सामान घेऊन. कारण जरा लवकर आले असते ना तर आम्ही पण लवकरच सुरुवात केली असती. तर आज पावभाजी स्पेशल आहे. तर इकडे बघा, इकडे सगळी तयारी चाललेली आहे. सगळ्याकून सगळ्यांनी वाटाणे वगैरे निसलेत आता. आणि कांद्याची कडू आली आणि सर्दीने त्यांनी पूर्ण जाम झाली आहे ती.
कांद्याची कडू आलेली.
आणि इकडं केकचं पण खायचं काम चाललंय. पोरं उठू उठू गेले, तिथं बसले होते, उठून पळून गेले. ज्या काय खायचं ते खा म्हणलं तुम्हाला. आणि आजचं आहे ना खरं म्हणायचं ना तर आम्ही
तर तर कालच्या व्हिडिओ खाली तुम्ही सगळ्यांनी न सांगताच कुणाला तरी समजलं असेल,
हा म्हटलं मी एका ओळखी म्हणजे आमच्या रिलेटिव्ह मध्येच ताई होत्या, तर त्यांनी कमेंट्स कमेंट केली आणि मग बाकीच्यांनी त्यांना बघून सगळ्यांनाच समजलं की अॅनिव्हर्सरी आहे म्हणून.
सगळ्यांनीच खूप खूप शुभेच्छा दिल्या. सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो की अजून तर आता आजच्या व्हिडिओ खाली येतीलच, पण कालच्या व्हिडिओ खाली सुद्धा बऱ्याच ताई दादांनी सगळ्यांनी विश केलं होतं दोघांना आम्हाला.
हा
तर सगळ्यांचे तुमचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.
तर आता पटापटा तयारी करून घेतो बेसिक काय आहे ते, आणि नंतर मग फायनल आपली भाजी.
तर इथं ना पावभाजी बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत कट करून छोट्या छोट्या. एक किलो गाजर घेतलेला आहे, चार मीडियम साईजचे बीट घेतलेले आहेत आणि गाजरचे छोटे छोटे म्हणजे सालं काढून कट करून घेतले. सिमला मिरची घेतलेल्या आहेत जवळजवळ अर्धा के जी आणि एक किलो कांदे घेतलेले आहेत. सगळे व्यवस्थित कट केले. आता याला ना कुकरमध्ये मी शिट्ट्या व्हायला ठेवणार आहे. बीटाने काय होतं की पावभाजीमध्ये एक्स्ट्रा कलर टाकायची गरज लागत नाही. त्यानंतर ना हा जो वाटाणा आहे, कधी कधी काय होतं आपण भिजत टाकायचं विसरतो, तर त्यावेळेस ना मग भिजत नाही आणि ऐनवेळी कसा भिजवायचा. तर आता याला फक्त मी ना वीस मिनटं झाले भिजायला घातल्या तरी पहा किती छान भिजलाय. तर मी काय केलं, कडक पाणी केलं आणि त्याच्यामध्ये वाटाणा टाकून दिला. टाकून दिल्याच्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये त्याला पाच मिनटं ठेवलं.
आणि एक तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्येच बघा वाटाणा किती मस्त असं झालेला आहे आपला, अगदी वेगळा वेगळा होतोय, असं वाटतंय की कालच भिजायला घातलाय.
मी बनवलं.
तू कधी तुला शिकायचंय का?
हा.
आमच्या ध्रुवाला पनीर बनवायचं शिकायचंय. आपण आपण पावभाजी बनवतोय बाळा, पनीर नाही बनवते.
मग मी मी पण बनवणार ते पाव.
तिथं बसून लांब बसून बघायचं फक्त दोघांनी. हा बर का, पुढे आले तर फटके वरती पाय पायवर घ्यायचे.
मी टाकणार वाटाणे.
हा लांब व्हायचं दोघांनी. आजीकडे सारखा चला. हा हा समजलं मला. मागास व्हा दोघं, मागास व्हा दोघं, मागास व्हा चला.
तर बघा भाज्या सगळ्या शिजून घेतल्यात आणि बाकीची बेसिक तयारी सगळी झाली आहे. आता बघू आपण रेसिपी. तर आता टोटल किती माणसांसाठी होणार ताई?
पन्नास माणसांसाठी होणार आहे पावभाजी.
पन्नास माणसांसाठी.
त्याच्यामध्ये आता अर्ध तूप, अर्ध तेल आणि अर्ध बटर टाकलंय मी, जेणेकरून काय होईल की बटर एक नुसतं टाकलं ना की बटर जळतं, त्याच्यामुळे तेल आणि बटर दोन्हीचं कॉम्बिनेशन मी दरवेळेस घेत असते.
एक बटरचं पॅकेट पूर्ण सोडून दिलं.
हा नाही, हे मोठं बटरचं अर्ध सोडलंय मी, दोनशे ग्रॅम आहे, शंभर शंभर ग्रॅम सोडलंय याच्यामध्ये, शंभर नाही दीडशे ग्रॅम सोडलंय.
हा हा सोडलंय बटर याच्यामध्ये.
याला जवळजवळ मी अडीचशे ग्रॅम अडीचशे ग्रॅम बटर जो याच्यामध्ये सोडलंय मी, आणि निम्म तेल घेतलंय, कारण नुसत्या बटर नाही ना मग ते जळतं.
हा ए चिल्लर पार्टी उठा इथून.
कांदा मस्त परतलाय, याच्यामध्ये आता अद्रक लसूण पेस्ट,
आता हे पावशेर एक हे असेल ना का ताई?
लसूण पावशर होता ना, पावशर लसूण होता, आला असेल जवळजवळ पावशरला थोडस कमी.
हा हम्म.
मस्त परतून घेते आता. ह्या कढईत नाही बसणार पण मसाले सगळे याच्यात परतून घेणार आहे मी. शेवटी मोठ्या पातेल्यात मग बनवणार आहे. आरामशीर पन्नास लोकांसाठी ही पावभाजी होईल. ह्या जर मापाने केली तर, कारण आता पावभाजी बनवून बनवून आहे ना अंदाज आलेला आहे.
अंदाज आलेला आहे. आणि घरात कसं झालं असतं, बारीक गॅसवर आहे, लवकर परतलंच गेलं नसतं, कारण मसाले जास्त आहेत, त्याच्यामुळे ही शेगडी आमची जिंदाबाद आहे.
हा काही असं मोठं करायचं म्हणलं, माझ्या डोक्यात होतं पुलाव पण करावं, पण आज बरंच वाटत नव्हतं, दुपारपर्यंत तर झोपलेलेच होते.
<laughs> हम्म.
मग हे म्हणले मी पुलाव बाहेरून मागवतो व्हेज, तू फक्त पावभाजी कर. नाही तर व्हेज पुलाव पण डोक्यात होतं करायचं.
हा हा ना.
लसूण छान परतलाय, लसूण आणि आलं. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे सगळी सिमला मिरची. थांब दाद्या. तर मसाल्यांमध्ये पाहूयात काय काय घेतलेलं आहे. इथं दोन चमचे हळद घेतलेली आहे, पावभाजी मसाला पॅकेट घेतलेला आहे एक पूर्ण. त्यानंतर इथं घेतलेलं आहे घरचं लाल तिखट, काश्मीरी लाल मिरचीचं एक पॅकेट पूर्ण घेतलेलं आहे अडीचशे ग्रॅमचं. त्याच्यानंतर इथं घेतलेले आहे पाच ते सहा चमचे धनिया पावडर. तर एवढंच मसाल्यांमध्ये मी टाकणार आहे. त्यानंतर इकडे पहा हिरवा वाटाणा आहे सोललेला आणि वाळलेला वाटाणा सुद्धा आहे, ते पुढे दाखवते मी कसं करते ते. आणि आणि इकडे काही टोमॅटो कट करून ठेवलेले आहे आणि सिमला मिरच्या कट करून ठेवलेल्या आहेत. असं सगळ्या मसाल्याला तेल सुटलंय पहा, सिमला मिरची, कांदा, टोमॅटो. आता हा सगळा वाटाणा याच्यामध्ये मी टाकून देते.
वाटाणा याच्यात टाकलाय की पुन्हा एक पाच मिनिटं सगळा वाटाणा ह्या मसाल्यामध्ये छान असा फ्राय करते.
अजून गार झाला नाही आता, सगळं काढून सगळ्या भाज्या ग्राइंड करून घ्यायच्यात मिक्सर मध्ये. एवढा वाटाणा उरलाय फ्रीज मध्ये ठेवून द्या आता.
तर इथं पहा सगळं मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाले, कांदा, टोमॅटो, सिमला मिरची सगळं छान परतलंय. आणि त्या भाज्या ज्या कुकरला टाकल्या होत्या छान अशा शिजल्यात आणि मिक्सरमधनं बारीक करून आणल्यात. भाज्यांचं एक्स्ट्रा पाणी हे बीटामुळे पहा रंग किती छान आलेला आहे. आणि सगळ्या भाज्या आपल्या जे जे पण आपण कुकरमध्ये टाकलं होतं ना बीटामुळे त्याचा कलर एकदम छान झालेला आहे. म्हटल्यानंतर आपल्या पावभाजीला रंग किती छान येईल हे तुम्ही पहा. तर अजिबात एक्स्ट्रा कलर जर टाकायचा नसेल तर बीटचा वापर करून पावभाजीला रंग तुम्ही आणू शकता. म्हणजे दरवेळेस आम्ही अशाच पद्धतीने करतो. तर आता हे सगळं छान असं परतलंय आणि भाजीचं पाणी आहे ना हे एक्स्ट्रा मी काढून घेतलं होतं साईडला, त्याच्यामुळं मग बारीक करायला प्रॉब्लेम येत नाही. पाण्यासहित बारीक जर भाज्या केल्या मिक्सरमधून तर ते व्यवस्थित होत नाही. तर चाळणीने गाळून पाणी साईडला काढलं आणि नंतर भाजी सगळ्या मिक्सरमधनं काढून घेतल्या. आता हे बीटच्या पाणी बीटचं पाणी मी त्याच्यामध्ये ओतते, थोडं थोडं करून ओतते, खाली लागावं नाही म्हणून, कारण गॅसची फ्लेम आहे ना ही मोठी आहे त्याच्यामुळं. तर जसं जसं लागेल तसं तसं हे बीटाचं पाणी याच्यामध्ये मी टाकते.
हा जो वाटाणा पहा भिजू घातला होता तो कुकरला मस्त असा गाळ शिजवून घेतलाय आणि शिजवल्यानंतर थंड झाल्याच्या नंतर त्याचं मस्त असं हे बारीक सगळं मिक्सर मधनं पेस्ट करून घेतली त्या वाटाण्याची. तर ओला वाटाणा तर टाकतातच, पण हा वाटाणा सुद्धा आम्ही टाकतो जो आपला,
कारण खरं सिक्रेट तर हेच आहे, वाळलेल्या वाटाण्याची टेस्ट, पावभाजी टेस्ट एक नंबर लागती. तसं तर ओला टाकलाय, शक्यतो जास्त ह्या वाटाण्याच्या म्हणजे ओल्या वाटाण्याचा वापर केला तर पावभाजी अशी गोड गोड लागते, पण ह्या वाळलेल्या याचा केल्याच्या नंतर एकदम अप्रतिम टेस्ट लागते भाजीची.
हा वास येतोय का? मला तर काहीच वास आहे सर्दी.
हा मग येतोय येतोय. प्यायचंय, पेतो का? खरंच पी, त्याच्यात लय प्रोटीन आणि व्हिटॅमिन आहे खरंच. मिक्स भाज्या देऊ कप भर.
हा.
शाबास, चल पी. आणते मी कप, जा मामीला म्हणा कप दे एक छोटा, मला पाणी प्यायचंय म्हणा.
व्हेरी गुड. आणि त्याला वाटलं ज्यूस आहे बरं का, ते रडत नाही पिणार तो, एक घट पिणार नाही पिणार.
हा पिऊन दे.
चला आता इकडं हे छान मसाल्याचं काम झालंय. आता हे जे बीटाचं पाणी आहे इकडे बटाटे सगळे स्मॅश करून ठेवले, त्याच्यात टाकून देते मी. त्याच्यानंतर ह्या ज्या भाज्या उकडलेल्या आहेत त्या सुद्धा याच्यात टाकते. त्यानंतर इकडे पहा हा सगळा जो आता हे छान सगळं मिक्स करून घेते मोठ्या पातेल्यामध्ये.
वाटून दिलं.
आपला मसाला इकडं साईडला परततोय.
नको. काय?
आता हा सगळा मसाला
पाणी.
ह्या पावभाजीमध्ये जाणार.
मीठ चवीनुसार मीठ. आता
उकळी यायला लागली आता बघ.
बारीक गॅस करते ना.
आभाळ बघा किती आलंय, एकदम काळ भंगार झालंय आभाळ. पाऊस शंभर टक्के येणार. स्वीटी अगं गप स्वीटी. स्वीटी आमची बेंडकुळी दिसली तरी पण भोकती. कुठं काय बघून दे मला. अय्यो खेकडा आहे ना केवढा मोठा. मी म्हणते बेंडकुळीलाच भोकती. खेकडा आहे लय मोठा
ओ अरे बापरे,
म्हणून भोकती ती. मी म्हणते काय झालंय, बेंडकीला येतेत ना.
खेकडा इकडं कुठं आला?
हो खेकडा
ओय होय
खेकडा
ए थांब, आपण तिला पकडून नाही का ह्याच्यात सोडू आहोत आपल्या विहिरीमध्ये.
चालन का?
नाही नाही,
अरे फिर पकडा, अरे फिर आरामशीर पकडा.
नाही मग ते हे पण धरते त्याची नांग्या धरून वसली देत ना,
स्वीटी खाल्ला नाही पाहिजे बरं का.
मला चावल्यावर
मग ते आम्ही ना रिस्क घेणार बाबा.
आता कशाने पकडायचं?
हा तू दैनेशन दवाखान्यात
तू तर चावायची वाट बघू राहिला.
मग त्याला थोडस पाणी टाकू का?
सिटी धरीन बर का.
शेवटी मला धरायला बसली. आता बघ कसं पकडतो मी त्याला. ये भैया पकड.
तो म्हणतो पकडू नका, देवाचं आहे.
भांडतोय त्यो, पकडू नका म्हणतोय.
चपली नाही नका धरू.
आहे देवाचा असतो तो, याचा देवाचा वास.
तर बघा खेकडा पकडलाय आणि हे म्हणतात का विहिरीत सोडायचा, कारण पहिलेच ऑलरेडी आपले मासे पण आहेत विहिरीमध्ये, पण जास्त आम्ही शो नाही करीत कारण यांना जास्त माहित झालं की सारखे विहिरीत डोकवते. सोडायचं का माशांना काय नाही म्हणणार ना बा, आपले आपण नाही धरीत.
नाही नाही,
दे सोडा.
चला चला सोडायचं.
थांबा टाकता व्हिडिओ वरूनच टाका, नेट वरून मधून टाका ना, होल मधून. ए पवतोय तो बघा काय भारी.
मग आता कडाला येऊन बसेल ते कधी.
माशांना फक्त काही करू नाही बस.
फ्लॅश लाव ना, फ्लॅश लाव.
चला चला चला. तर पहा छान अशी भाजीला उकळी आली आणि आता थोडस गॅस कमी केला का छान अशी तर्री पण येईल नाही की नाही.
हम्म आटन थोडीशी
तर झाकण ठेवून आता याला शिजून घेऊ थोडं वेळ.
बारीक याच्यावर एक दहा मिनिटं ठेवली ना तरी पण झालं, काम झालं. मस्त अशी पावभाजी तयार झाली. आता आम्ही रेडी व्हायला चाललोय. एक चल ना पण.
Happy anniversary.
असं आहे का? बरोबर.
जावा जावांना सगळं माफ आहे आपल्याकडं. हा, फोटो काढायला लागते.
मनीष ताई इकडे बघ बाई, बघा असंच
का हो? का हो? बोला ना.
बघा बघा ना.
अगं मग माझ्या भावाचा भावजाईचा बर्थडे होता, बर्थडे.
काय करू राहिला तुम्ही?
सॉरी, आम्ही पाव आहेत ना, बॉईल करायचे पाव.
अंडे का काय देव बॉईल करायला?
तिथं जेवायला बसल्या त्यांना बॉईल करून द्यायचे.
पिलू पिलू मनीष ताई म्हणती पाव बॉईल करायची, सांगतो आता.
अंड्यासारखं दिसतंय मला ढवळं ढवळं.
बाई मार्गशीर्ष महिना आहे बाई, ऐक ना बाई, मार्गशीर्ष महिना आहे बाई, उपवास आहे आता.
हा अगं जमत आहे, रातचं खाल्लं जमत आहे, फक्त पोटभर नाही खायचं.
मग आजचा सारखीच बाई रातचं खायचं ना.
दररोज नाही, जाऊ दे बॉईल करायला. नको लिंबू नको. हा, गद्दार बाई बसली.
कुठे बसली गद्दार बाई?
खायला बसली. पाव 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 करते.
असं नाही भाऊ, असं नाही, असं नाही करावा, टोळी नाही सोडावा.
नाही, लकातच झाली ती आजकाल.
तिला भूक लागली आज.
आज भूक लागली मला लय, म्हणून मी आज यांच्या टोळीत शिरले.
मला बोली केली परत मी जेवढं खाईन का तेवढं तुम्हाला डबल खावं लागणार.
पोरांचे लिंब असतील ते नाही.
हिचं वजन कमी झालं हिला.
स्वाती ताई, वजन कमी करायचंय का? आता खा म्हणलं, इथं सुनीत ताई तुम्हाला हे अगोदर ना पाव कधी यायचं? ए, आजच्या दिवस खाऊ दे. कोणाला मम्मीला विचारा ना. नको, ती ती शेप मध्ये
यायचं कधी पण तिकडं.
आपल्याकडे ट्रेडमिल आहे. आपण फक्त पाच सहा जणींचा ग्रुप करून मस्त एक्सरसाइज करू, एकमेकींना बघून होईल. करायचं एक वजन कमी.
कधी करायचं एक्सरसाइज?
फक्त तिसऱ्या दिवशी म्हणायचं, बाई तू खरंच कमी झाली बाई, लग वाळली दिसायला लागली, लगेच उरू.
सात वाजता, सकाळचं सात वाजता माझ्या डब्याला मला
तेच प्रॉब्लेम होतो संध्याकाळी.
सात वाजता.
पाच वाजता उठणार पिल्लू कोणतं आहे?
पिल्लू, पिल्लू, पाच वाजता उठणार तू?
हा, उठन.
किती दिवस येणार?
हा?
किती दिवस?
जोर वजन कमी होत नाही तोवर येणार.
मनीषला, तू येणार का पाच वाजता?
मी येईन बाई, पण पहाटे उठायचं, स्वयंपाक खावा करायचा.
अहो, पाच ते सहा. सात वाजता मला डबे राहते पोरांची शाळा ते मग माझं
पाच वाजता चांगलं टायमिंग मग. पाच वाजता
पाच वाजता उलट सकाळचं चांगलं.
फक्त मला आहे ना पैसे देऊ नका, एक एक तोळा करा सगळ्या. पैसे बिशे काही देऊ नका, एक एक तोळा करा.
त्यांचं मन किती मोठं आहे बघा, पैसे नका देऊ.
पैसे नका देऊ, फक्त अर्धा अर्धा केला तरी चालेल.
अय अक्का,
तोळ्यावाल्या का तोळा गेला शिव शिव गेलाय.
ऐंशी गेला. तोळा कॅन्सल, फ्री मध्ये करू. चला या.
लय भारी. हा, येऊ.
तोळा मनीषाताई, तोळा कॅन्सल, एक ग्रॅम द्या.
नको, एक ग्रॅम बी नको.
एक मणी करायचं त्याला होती व्हाय ना, एक मणी सुद्धा व्हाय ना.
फक्त कमी होत बाया पुढे या, मला तेच लय भारी वाटत तुम्ही.
बर बर.
सांगा, नवरदेवाची मेवणी बाई, वजन कम कमी केलं तुम्ही, यांना सगळ्यांना मोटिवेट करा.
जसं भारतीताईने सांगितले तसंच मी वजन कमी केलं, तिलाच फॉलो केलं चांगलं. आणि अं, सकाळी लवकर उठून अं, गरम पाणी पिले, त्याच्यानंतर एक तास पाऊण तास व्यायाम केला, कधी कधी चालायला पण गेले. आणि अं, पूर्ण तेलकट पूर्ण बंद केलं. तिने जसं सांगितले पदार्थ खायला दोन तीन अं, म्हणजे तेच हा तेच केलं. जिरा पाणी, ॲपल व्हिनेगर, लिंबू पाणी हे घेतलं. अं, अजून
तुम्ही व्हिडिओ फुल सगळा.
वॉच केला
हा, म्हणजे जसं
म्हणजे ज्या ज्या टिप्स सांगितल्या होत्या छोट्या छोट्या घरगुती, ते सगळ्या केल्या
हा, सगळ्या केलं. जसं भारत भारतीताईने सांगितलं तसंच फॉलो.
केलं, मग त्यामुळंच कमी झाले.
मेंबर एक, दोन, मी इकडे तीन, मी बी दोन होते, आता माझं बी वाढलंय. मनीष तिकडे चार, पल्लूबाई पाच.
पण ज्वारीची भाकरीवर जास्त भर दिला.
पाच जणी आहेत आपण, पाच जणी आहेत बाकी.
हे सगळे सुकडे सुकडे मेंबर आहेत.
येतात का? कुठं कुठं यायचं? व्यायाम करायला पहाटे पाच वाजता नाही येणं होतंय
नाही जमायचं मग मला पाच वाजता. मग आपल्या इकडे लय व्यायाम होता पाच.
तेच ना, आमची तर मशीन चालू होती पाचला, आम्हाला तर त्यो तर लय मोठा जमायचं.
तुम्हाला नाही जमायचं.
वहिनीला येडी रावी. तुम जो आए जिंदगी में बात बन गई, इश्क मजहब इश्क मेरी साथ बन.
अरे बायका बिंगवा तुम्ही, तुम्हाला हेच मौका भेटलाय, बाकी बायकाच बिंगवा तुम्हाला आता बिंगवा.
अयो.
आहे
हा.
यार हात धर ना, हात धर ना.
तर चला, मस्त असं सेलिब्रेशन झालं आणि त्याच्यानंतर थंडीमध्ये गरम गरम पावभाजीचा सगळ्यांनी एन्जॉय घेतला. तर चला मैत्रिणींना, हा आता Anniversary special आमचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.